प्रिन्सकट ब्लाऊजची आपण कटिंग करणार आहे. प्रिन्सकट ब्लाऊज एकदम सोपा, बोटनेकमध्ये प्रिन्सकट ब्लाऊज शिवायचा आहे. उंची घेतली मी 12 इंच, 1 इंच वाढवून घेतलेली. बोटनेकला मुंडा 7चा ठेवायचा आहे. 7 इंच बोटनेकला मुंडा शोल्डर ठेवायचे. 7 इंचाची शोल्डर घ्यायचे आणि हाफ शोल्डर 3 इंचाची घ्यायची. 3 इंच हाफ शोल्डर आणि गळा 3 घेतलाय पाठीमागं. त्या गळ्याचा ब्लाऊज शिवणार मी. गोल राऊंड द्यायचा आहे. मुंडा 5.5, छाती 9ची, 9 इंच छाती, 1.5 इंच वाढवून घ्यायचे. 1 इंच आतमध्ये राऊंड शेपसाठी सरळ लाईन वळून घ्यायची. आता ही आपण कटिंग करून घेणार आहे. मार्किंगच्या बाहेरूनच कटिंग करायचं कधी. आता हाच भाग आपल्याला दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायचा आहे. हा भाग इथे असा ऍडजस्ट करून घ्यायचा, व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आणि हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा 5.5चा घेते. 5.5 पुढचा गळा घेतलेला आहे. तर हे कटिंग करून घ्यायचे. खूप सोपा आहे प्रिन्स कट.
आता हा आपला गळ्याची साईड आहे आणि हा ही मुंड्याची साईड आहे. गळ्याच्या साईडून आपल्याला 4 इंच आतमध्ये घ्यायचे, 4 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आणि वरती पण 4 इंचावर सरळ रेष 4 इंचावरच घ्यायची. 4 इंचाच्या नंतर 1 इंच आपल्याला राऊंडसाठी 1 इंच घ्यायचं आहे आणि असा सेप देऊन घ्यायचा आहे. मुंड्याकडे सेप वळवायचा आहे अशा पद्धतीनं. आता हे आपण कटिंग करून घ्यायचं.
पाणी कुठे आहे?
आता हे बघा, 1 इंचाचा आपण जो गॅप ठेवलेला तो पण असा सरळ कटिंग करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. म्हणजे शिलाईचा पण व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला.
आणि सबस्क्राईब.
या अशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊज मी बोटनेकमध्ये कटिंग केलेला आहे. बाही कटिंग मी फॉर्म्युलावरून करणार आहे. फुल बाहीचा ब्लाऊज असणार आहे हा. आता हे बाही कटिंग फॉर्म्युलावरून बाही घेणार मी 9 इंच, 9 इंच बाही ठेवणार आहे. 1.5 इंच वाढवून घ्यायची. 9 इंचाला 1.5 इंच वाढवून घेणार आहे, कारण मी याला अस्तर लावणार नाही, कारण हा कपडा चांगला आहे, बिना अस्तरचा शिवला तरी. हा टिकल ब्लाऊज. बाहीचा फॉर्म्युला मी काढून ठेवलेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये blouse cutting, prince cut blouse cutting होतो. बघा, आपलं कटिंग झालेलं आहे ब्लाऊजचं. बॅक साईड आणि पुढची साईड. इतकं छोटंसं कटिंग आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.